राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी पार्टी युवक उपाध्यक्ष सांगली जिल्हा आकाराम पप्पू कोळेकर व कोळेकर मित्र परिवार.
करायला अधिकार नाही आहेत. त्या यादीमध्ये प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये कमी जास्त स्वल्प स्वल्प मात्रा काना मात्रा काही बदल करायचा असेल किंवा एखादी त्या जात झिरो जात असेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला इंटरफेअर करायचा आम्हाला मुळीच अधिकार नाही आहे. हा अधिकार फक्त पार्लमेंटला आहे आणि त्यामुळं आमची केस जी आहे आता जर पार्लमेंटने ठरवलं किंवा धनगड आणि धनगर एक आहे तर पार्लमेंटमध्ये हा विषय आमचा जो आहे आता निकालात निघू शकतोय. आता आमचा जो इथला हायकोर्टचा विषय जो आहे हा संपुष्टात आलेला आहे. आता ह्याच्यानंतरचा पुढचा विषय जो आहे आता डिटेल आम्ही जी ऑर्डर जी आता वाचू आणि त्यातून पुन्हा काय आम्हाला हे करेल. पण आज जे काय आम्ही ऐकलं की पार्लमेंटमध्ये आमचा विषय सुटू शकतोय आणि म्हणून पार्लमेंट जर सुटायचे असेल तर सरकारने आता या बाबतीत सरकारच आता काय करू शकते आणि सरकारने ते करू शकतात, सरकारने ते करावं अशी मी मागणी करत आहे. पार्लमेंटमध्ये आज दिल्लीमध्ये आज सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, इथं भाजपचं सरकार आहे, इथून जर रिकमेंडेशन केलं, इथून शिफारस केली गेली तर माझ्या मते ती शिफारस महाराष्ट्र सरकारने करून केंद्रामध्ये पार्लमेंटमध्ये हा विषय नक्कीच निकालात निघू शकतोय. त्यामुळे एक नवीन आशेचं किरण जे आहे ते आम्हाला आता ह्या आजच्या ह्याच्यावर सापडलेलं आहे की आता आमचा विषय जो आहे या धनगर समाजाचा गेली अनेक 75 वर्षाचा वनवास जो आहे तो संपुष्टात यायचा असेल तर पार्लमेंटशिवाय आता दुसरा कुठला रस्ता शिल्लक राहिलेला नाही. आम्ही डिटेलमध्ये परत आता अभ्यास करूच आणि याच्यामध्ये पुन्हा एकदा याच्या बाबतीत नक्की आमची पुढची भूमिका काय असेल ती भूमिका आम्ही आपल्या सगळ्यांच्या पुढं आणि महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजापुढं आम्ही आमची पुढील भूमिका आम्ही विस्तृतपणे आम्ही मांडू.
धनगर आणि धनगड याच्या संदर्भात अभ्यास करण्यासाठी शिंदे समिती नेमली होती, ती कुठेतरी कमी पडली का?
धनगर आणि धनगड अभ्यास करण्याकरता जी शिंदे समिती नेमली होती ती खाली 2, 3, 3-4 राज्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी काय केले ते करायचं होतं, पण इथं त्याचा विषयच राहिला नाही कुठं. या ठिकाणी धनगर नावाचे खिलारी कुटुंबाचे 5 सर्टिफिकेट सापडले की धनगर नावाची जमाती अस्तित्वात आहे आणि ती अस्तित्वात असताना मग नुसता धनगर समाज त्याच्यात एक असं कसं समजायचं असाही वाद विवाद झालेला आहे. त्यामुळे ते धनगर त्या खिलारी कुटुंबाचे सर्टिफिकेट जे आहे तो पण एक मोठा वाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आमच्या त्या केसला जो आहे थोडा फटका बसलेला आहे. परंतु एकंदरीत आता हा जो आता हायकोर्टमधला किस्सा जो आहे तो आता संपुष्टात आलेला आहे. ज्या तऱ्हेनं अनेक पिटिशनर जे आहेत त्यांनी ही केस लावून धरली. त्यामध्ये ॲडव्होकेट कोकणे जे आहेत, प्रशांत कोकणे, त्यांची पिटिशन जे आहे ते त्यांनी त्यांचे वडिलापासून यांचे वडील जे आहेत त्या वडिलांनी सुद्धा पिटिशन केली होती आणि ती सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन आली होती. आता पुन्हा त्यांचा मुलगा त्यांनीही पिटिशन केली होती, ठोंबरेंनी पिटिशन केलेली आहे, त्याचप्रमाणे डाकोरेंनी पिटिशन केलेली आहे, त्याचप्रमाणे प्रबोधिनी मंच जे आहे त्यांची पिटिशन जे आहे, त्या अनेक पिटिशन जे आहेत ते या ठिकाणी आज हे केल्या गेल्या आहेत. आणि सगळ्या पिटिशन जे आहेत, सगळ्या पिटिशन एकच म्हणणं होतं की धनगर आणि धनगड एकच आहेत आणि आता धनगर या ठिकाणी नाहीत म्हणून आम्हाला सवलती लागू कराव्यात अशा प्रकारच्या मागणीने ह्या सगळ्या पिटिशन केल्या होत्या. आता कुठल्या पिटिशनमध्ये काय चूक झाली, काय झालं, कोण कमी पडलं, काय याचं विश्लेषण आम्ही करू, पण एकंदरीत काय तर आमच्या पदरी आज पुन्हा एकदा निराशा निर्माण झालेली आहे. आम्ही सरकारकडे आता पुन्हा एकदा मागणं करत आहोत की आपण ताबडतोब आता या निवडणुकीच्या आधी आपण हे या धनगर समाजाची शिफारस जी आहे ती आपण त्या ठिकाणी करावी पार्लमेंटला आणि पार्लमेंटच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये या धनगर समाजाचा ST schedule ट्राईबचा जो मार्ग आहे तो खुला करावा आणि धनगर आणि धनगर एकच आहे म्हणून पार्लमेंटमध्ये आता आम्हाला ही अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करत आहे. हे ॲडव्होकेट कोकणे यांचं घ्या, यांची पिटिशन आहे.
थोडा मिडलला या
यामध्ये घ्या.
सर, आपलं नाव सांगा अगदी आणि थोडक्यात सांगा, कारण
मी ॲडव्होकेट कोकणे प्रशांत प्रभू, मी स्वतः याचिकाकर्ता आहे आणि पार्टी इन पर्सन म्हणून मी माझी केस लढलेली आहे. 1986 86 साली माझा सगळ्यात मोठा भाऊ प्रकाश कोकणे याची ही केस होती. त्यावेळेसही आम्ही हाच स्टँड घेतला होता की धनगर धनगड एक आहे. आम्ही जरी धनगर असलो, OBC NTचं सर्टिफिकेट जरी आमच्याजवळ असलं तरी STचं आरक्षण, कोटा, स्कॉलरशिप आणि लाभ मिळावे. आणि तर ते इंटरिम रिलीफ औरंगाबाद उच्च न्यायालयाने मंजूर केलं आणि त्यावर शेकडो लोकांना MBBSला ॲडमिशन मिळालं. त्याच बेसवर आता मी याचिका केलेली आहे. या याचिकासोबत प्रबोधन मंचाची याचिका मुख्य याचिका होती. त्या याचिकेमध्ये सन्माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे, यापूर्वीही 5 जानेवारी 2024 रोजी न्यायालयानं म्हटलं होतं की त्या याचिकेमधली प्रेयर राज्य घटनेच्या कलम 341-42च्या चौकटीत बसत नाही. बसवलिंग आप्पाची जी केस आहे आणि मिलिंद कटवारेची जी केस आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या फोर कॉर्नर्स जे आहेत चौकटीमध्ये ही केस बसत नाही, म्हणून ती केस खारिज होणारच होती. पण आमचं ग्राउंड होता धनगर धनगड एक आहे. त्या मुद्द्यावर त्यांनी नंतर त्यांची याचिका बदलली, प्रेयर बदलली. तशा प्रकारच्या आमच्या याचिकेवर युक्तिवादही केला. पण शेवटी कोर्टानं आता असा आदेश केलेला असला तरी अजूनही आमच्याजवळ फार चांगले मुद्दे आहेत जे अपिलामध्ये कामास येऊ शकतात आणि ज्या मुद्द्याला कोर्टाने त्याच्या जजमेंटमध्ये, सन्माननीय न्यायालयाने जजमेंटमध्ये अजून हात लावलेला नाही आणि त्या मुद्द्याच्या आधारावर मी पूर्ण समाज बांधवांना ही ग्वाही देऊ इच्छितो की आपली केस आपण अवश्य जिंकू. फक्त कोणालाही पैसे देऊ नका आणि फक्त तुमचा सगळ्यांचा साथ आणि आशीर्वाद द्या. या केसात हा सुप्रीम कोर्टात जाणार आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी पर्याप्त आम्हाला आधार आहे आणि तो आधार एक आमच्या स्ट्रॅटजीचा भाग म्हणून याचिका दाखल केल्यावर आपल्याला कळेल.
सुप्रीम कोर्टात जाणार का तुम्ही?
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.